नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती. बरेच जण मला म्हणत होते की सर रेल्वेवरती काही उदाहरणं घेऊन या. तर रेल्वेच्याच प्रकरणामधलं एका टाईपचं उदाहरण आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. कारण जर जास्त उदाहरणं वन टाइम घेतली तर समजायला अवघड जातात. तर मी काय केलं, आज फक्त एकच महत्त्वाचं उदाहरण घेऊन आलोय, जे मेरिटचं उदाहरण असतंय बघ. अशा स्वरूपाचं एक उदाहरण आहे ते तुझ्यासाठी मी घेऊन आलोय. बघा आता बघा काय असते नेमकं याच्यात. हा उदाहरण जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही म्हणाल की हा हे उदाहरण आम्ही पाहिल्यासारखं वाटतं या. आता हे उदाहरण सोडवायचं कसं ते आपल्याला बघायचं. काय असतं याच्यात माहिती आहे का? बघ की वाचून जरा, की तू काहीतरी वेगानं चाललाय, ठीक आहे, बेचाळीस किलोमीटरच्या वेगानं गाडी गेली एक, आणि जर बेचाळीसच्या वेगाने गेली तर, आणि जर समजा बेचाळीसच्या ऐवजी तू छत्तीसने गेला तर, म्हणजे तू स्पीड कमी केलं ना. मग सांग बरं, जर स्पीड कमी केलं तर तू ज्या ठिकाणी पोचणार आहे तिथं काय होणार आहे? उशिरा पोचणार का नाही? कारण तुझं स्पीड कमी झालंय म्हणून. मी काय पोचला मग वीस मिनिटं उशिरा, तर तू प्रवास किती केला, ठीक आहे, तर तू प्रवास किती केला, अशा स्वरूपाचं उदाहरण असतं या. तर चल आता नेमकं मी तुला पटवून देणार आहे हे उदाहरण नेमकं काय सांगते ते. ये बरं इकडं. समजा मी तुला असं म्हणतोय की तुला समजा पुण्यावरून मुंबईला जायचंय. कुठून? पुण्यावरून मुंबईला जायचंय. तर आपण असं म्हणतो बघा, मी ना साठ किलोमीटर प्रति तास या वेगाने मुंबईला गेलो. बघा बरं का, या वेगाने गेलो. तू तिथं पोचला पोचला आणि पोचल्यावर तुझा मित्र तुला असा म्हणलाय, तुला का दोन तास लागले यायला, तुला दोन तास लागले, तू लय उशीर केला बाबा, असं तुला मित्र म्हणला. मग तू काय म्हणला, अरे होईल का तुझं खरंच आहे का, मी साठच्या स्पीडने आल्यामुळे मला दोन तास लागलं, मी ना ऐंशीच्या स्पीडने यायला पाहिजे होतं, असं तू त्याला सांगतोय. मी जर ऐंशीच्या स्पीडने आलो असतो का नाही तर मला जवळजवळ तीस मिनिटं मी लवकर आलो असतो तुझ्याजवळ, असं आपण म्हणतो का नाही रे? असं आपण बोलत बोलत म्हणतो का नाही, मी जरा स्पीड वाढला असतं का नाही, मी खरंच लवकर आलो असतो बाबा, असं आपण म्हणतो बघ. मग मला तुला काय म्हणायचं माहिती आहे का, की तू साठच्या स्पीडने गेला, जर तू ऐंशीच्या स्पीडने गेला असता तर साहजिक आहे का नाही, तू लवकर पोचला असता का नाही? ती पण दिलंय तुला किती मिनिटं लवकर पोचतो ते. मग माझा प्रश्न असा आहे काय की नेमकं पुणे ते मुंबईचं अंतर किती आहे, किती किलोमीटर तू गेलाय? तर तुला प्रश्न असाच असतोय, तू किती अंतर गेला तो. हाच प्रश्न आहे की तुला पहिला वेग दुसरा वेग देतात, कधी कधी तू उशिरा पण पोचतो, बरोबर ना? तर ते अंतर तुला काढायचं आहे. तर हे सोडवायचं कसं ते आपण बघणार आहे. तरी पण आज एक उद्या पटवून देतो तुला. समजा तुला ना पुण्यावरून नाशिकला जायचं आहे. बघा आता पुण्यावरून नाशिकला जायचं आहे.
आणि समजा तुझी गाडी आहे ना पन्नासच्या स्पीडने चालली आहे, एकदम हळू स्पीडने चाललाय तू, पन्नासच्या स्पीडने चाललंय, आणि समजा तुला ती नाशिकला जायला लागले तीन तास. किती तास लागले? तीन तास. आणि तिथं पोचल्यावरती तुझा मित्र, तुझा पाहुणा रावळा कोणतरी तुला म्हणला, तू कशाला इतक्या जोरात येत रे, लय ट्रॅफिक होतं, तू चाळीसच्या स्पीडने यायला पाहिजे होतं. तू जर चाळीसच्या स्पीडने गेला असता तर तू स्पीड कमी केलं ना, मग स्पीड कमी केल्यामुळं तू तिथं कसा पोहोचणार आहे? स्पीड कमी केल्यामुळं उशिरा पोहोचणार ना, पंधरा मिनिटं, दहा मिनिटं, चाळीस मिनिटं काहीतरी तू उशिरा पोहोचणार ना. म्हणून तुला प्रश्न काय असणार आहे, मग पुणे ते नाशिकचं अंतर किती? आलं का दोन शब्द? एकदा लवकर पण शब्द आला आणि एकदा उशिरा पण शब्द आलाय का नाही? ही उदाहरणं सोडवायची कशी ते बघ आता, अतिशय सोपं आहे. उदाहरण बघितलं बघितलं आपल्याला असं वाटतं की बा उदाहरण आता लय वेगळ्या मार्गाने काहीतरी आहे, लय अवघड स्टेप याची असणार आहे असं आपल्याला वाटतं या. बघ आता किती सोप्या भाषेत तुला मी सांगतो या. बघ बघ आता, ताशी साठ किलोमीटर वेगाने आगगाडी चालली आहे, साठचा वेग आहे बघ. आणि जर साठच्या वेगापेक्षा तो ऐंशीने गेला तर तुझा वेग वाढला का नाही? मग वेग वाढल्यामुळं तू लवकर पोचणार का उशिरा पोचणार? वेग वाढला म्हणल्यावर लवकर पोचणार ना. हो त्यांनी दिलं या अठ्ठेचाळीस मिनिटं लवकर पोचतो, अगोदर पोचतो. बरोबर दिलंय का नाही? आणि प्रश्न काय आहे तर अंतर काढा. आला का नाही तोच प्रश्न, अंतर काढा. तर ऐका आता मी काय सांगतोय ते, डायरेक्ट तुला असं जर प्रश्न आला का नाही तर डायरेक्ट तुला ज्या किमती दिसते की नाही त्या तिन्ही किमतीचा गुणाकार करायचा. पुन्हा कोणाचा बघ बरं, साठचा स्पीड पहिला, नंतरचं स्पीड किती ऐंशी, आणि किती लवकर पोहोचलाय अठ्ठेचाळीस मिनिटं, ते वर घ्यायचं. काय कळलं? तिन्ही किमती वर फेकायच्या. त्याला कशाने भागायचं माहिती आहे का? अगोदर स्पीड किती होतं साठचं, नंतर किती गेलाय ऐंशी, म्हणजे वाढलं ना, आपलं स्पीड वाढलं का नाही? मग किती स्पीड वाढलंय सांग बरं तू. साठ वर ऐंशी झालं म्हणजे वीस झालंय का नाही? म्हणून ते वीस घ्यायचं खाली, कळतंय का? आणि गुणुले काय माहिती आहे का, कंपल्सरी साठ मिनिटं घ्यायची. का माहिती आहे का? वर बघ आपला हा वेग किलोमीटर मध्ये आलाय म्हणून आपण मिनिटं घ्यायची बघ. आणि हे अठ्ठेचाळीस पण कशात आहे? मिनिटात आहे, मग खाली मिनिटं कायमस्वरूपी प्रत्येक उदाहरणात घ्यायची. काय कळलं तुला? हा साठ कायमस्वरूपी घ्यायचा. बघ लाव भाग, तुला उत्तर आलं का नाही बघ बरं आता. लाव भाग, चल बघ, साठला साठ कॅन्सल म्हण, वीस एके वीस, वीस चोक ऐंशी. आणि जर तू अठ्ठेचाळीस आणि चारचा गुणाकार केला, आलं तुला उत्तर. बघ बरं गुणाकार करून, आठ चोक बत्तीस, आठ चाले तीन, चार चोक सोळा आणि तीन एकोणीस. बघ बरं उत्तर आहे का? एकशे ब्याण्णव किलोमीटर. कुठे? ऑप्शन नंबर एक हे तुझं उत्तर असेल. संपलं. इतकं सोपं आहे बघ, बरोबर ना?
परत एकदा सांगतो म्हणजे आपण पुढे जाऊ. अगोदर पोचणं, उशिरा पोचणं या प्रकारामध्ये तुला अंतर काढा म्हणतात. अशा उदाहरणात डायरेक्ट तिन्ही किमतीवर घ्यायच्या. कोण कोण आहे बघ, साठ, ऐंशी आणि अठ्ठेचाळीस. आणि याला कशाने भागायचं माहिती आहे का? कशाने? साठच्या ऐवजी आपण ऐंशीने गेलो म्हणजे किती स्पीड वाढलं? वीस वाढलं. आणि कायमस्वरूपी साठ मिनिटं घ्यायची बघ, मिनिटं. लाव भाग, आपण भाग लावला होता आता वीस त्रिक साठ, बरोबर ना? किंवा लावू दे असू दे. त्यानंतर काय भाव, शून्याला शून्य गेला, सहा एके सहा, सहा आठ अठ्ठेचाळीस, आणि कर गुणाकार आठ त्रिक चोवीस आणि चोवीसला आठ निघून येणार एकशे ब्याण्णव. कसाही भाग लाव, मगाशी वेगळा लावला मी, आता वेगळा लावला, संपलं उत्तर बघ. ओके चल या. आता अशा टाईपचं सेम उदाहरण दुसरं आहे बघा. आता बघ काय म्हटलं बघा, आता ताशी पंचेचाळीसच्या वेगाने आगगाडी चालली, पंचेचाळीसच्या बरं का. जर ती आगगाडी साठच्या वेगाने गेली, मग तूच सांग बरं आता, अगोदर पंचेचाळीसच्या जायची, आता साठच्या चालली, म्हणजे स्पीड वाढलं का नाही? मग स्पीड वाढलं की आपण कसं पोहोचणार आहे? लवकर. बघ बरं किती, दीड तास लवकर पोचतो. तर बघ बरं प्रश्न तोच आहे का, गाडीने केलेला एकूण प्रवास किती, म्हणजे अंतरच विचारलंय का नाही? नियम सोडायचा नाही, तिन्ही किमतीवर. कोण कोण? पंचेचाळीस, साठ, पण बघा बाळा इथं दीड तास आहे, दीड तास. मग तुला दीड तासाचे मिनिटात करायचं या. सांग बर, दीड तास म्हणजे किती मिनिटं? एक तास म्हणजे साठ ना, आणि वरचा अर्धा म्हणजे तीस, बरोबर आहे की? नव्वद मिनिटं असतात. ही नव्वद. मग चला आता भागिले काय ठरले, किती स्पीड वाढलं? पंचेचाळीस वरनं साठ झालं पंधरा, आणि कायमस्वरूपी साठ मिनिटं. बघ साठला साठ कॅन्सल, लावा भाग, पंधरा एके पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, आणि कर गुणाकार नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजे एक शून्य देऊन टाक, दोनशे सत्तर किलोमीटर. बघ बरं उत्तर आहे का कुठे? ऑप्शन नंबर तीन हे तुझं उत्तर असेल. कळलं ना? तर अजून एक घेऊ आपण. बघ बाळा, बघ इकडं कसं वाटतंय रे, ताशी बेचाळीसच्या वेगाने चालली गाडी एक, आणि जर ती बेचाळीसच्या ऐवजी छत्तीसने जर गेली का नाही तर वेग कमी केला ना, मग कमी केल्यामुळे काय होईल रे, आपण उशिरा पोहोचणार का नाही? बघ बरं मग वीस मिनिट कसं पोहोचतंय उशिरा, आहे का नाही? चल मग ठरलंय आपलं, तिन्ही किमती वर घ्यायच्या, ठरलंय ना?
ठरलंय आणि भागिले बघ बर कितीनं वाढलं. आता वाढलं नाही, कमी झाले असू दे, बेचाळीसच्या ऐवजी छत्तीस झालं म्हणजे कमी झालं ना कितीनं, बरोबर आहे की सहाने कमी झालं. आणि तूच म्हणतोय की प्रत्येक वेळी साठ मिनिटं लिहायची. लावा भाग आता, वीस एक वीस, मग वीस त्रिक साठ, सहा एक सहा, सहा सहा छत्तीस, मग शेवटचा तीन एक तीन, तीन दोन सहा. काय उरलं बघ बर, बेचाळीस आणि दोन उरलं. मग कर की गुणाकार, बेचाळीस दोन काय रे चौऱ्याऐंशी. बघ बर उत्तर आहे का कुठे, ऑप्शन नंबर एक हे तुझं उत्तर असेल. संपलं बाळा, आहे का सोपं? चल ये अजून पुढचं बघू. तुम्हाला मी एकाच पायरी उत्तर आणतोय बघा. मी आता जे एक महिना झाला शिकवतोय तुम्हाला, जवळजवळ प्रत्येक उदाहरण एका स्टेपमध्येच आणण्याचा प्रयत्न माझा आहे. फक्त काय की अशा टाईपचं उदाहरण आलं किंवा असं करायचं असतंय, असं थोडं मनामध्ये बिंबवा जरा. चला या पुढं. मला तुम्ही मेसेज केलता रेल्वे घ्या म्हणून बाळानं मी रेल्वे घेतोय आहे, त्यातला पण एक टाईप घेतोय, कारण इतकं मोठं रेल्वेचं प्रकरण आहे. एका दिवशी जर मी तीन तीन चार चार तास घेतलं तर तुमच्या डोक्यावर जाईल. तेव्हा हळूहळू आपण आता प्रत्येक टाईप घेतोय बघा. असं तुम्हाला फायदा तर होतो याचा बरं का. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून मला फोन येत आहेत की सर तुम्ही मस्त शिकवताय, भारी चाललंय, आम्हाला समजतंय तुमचं बोलणं. तर मग माझा फायदा तुम्ही करून घ्या. मी अजूनही तुम्हाला बघा दररोज एक व्हिडिओ टाकतोय आणि ते फायदा करून घ्या, नोट्स काढा, वहीत लिहून घ्या आणि जवळ तुमच्या हे असू द्या. चला या पुढं. पण आता जरा कसं आलंय उदाहरण बघा बरं का जरा. हे राहिलं का आपलं, हे झाले. चला या पुढं. हां मला एक सांगा बाळांनो, काय दिलंय बघा आता. एक कामगार, आता जरा फसू नका बरं का, एक कामगार आपल्या घरापासून पाच किलोमीटर वेगानं कुठे चाललाय, चालत जाऊन कंपनीमध्ये तीन मिनिटं उशिरा पोचतो. बघ बरं का आता प्रकार थोडा बदललाय का नाही. जर कामगार पाचच्या स्पीडने गेला का नाही चालत चालत, तर तीन मिनिटं त्याला कंपनीत जायला उशीर होतोय. कधी? पाचच्या स्पीडने गेला तर. पण बघा आता प्रश्न काय विचारलाय, जर तो पाचच्या ऐवजी सहा किलोमीटर प्रति तासाने गेला म्हणजे त्याने काय केलं, वेग वाढवला का नाही. अगोदर पाचने जायचा, आता सहाने चाललाय. वेग जर त्याने वाढवला तर आता ती काय होईल, लवकर पोचल का नाही बघ बर. तर तो सात मिनिटं लवकर पोचतो. आता तू म्हणशील कसं हो सर, आता आता काय झालंय, लवकर पण शब्द आलाय आणि उशिरा पण आलाय का बघा बरं. आणि प्रश्न काय विचारला माहितीये का, तर त्या कंपनीपासून घराचे अंतर काढा. प्रश्न तोच आहे अंतर काढण्याचा. पण तुझ्या मनात आले का रे काहीतरी थोडाफार चेंज झालाय का नाही? मी जे पाठीमागं तीन उदाहरणं घेतली आणि त्यात आणि यात काय फरक आहे सांग बरं. एकाच वाक्यात दोन्ही शब्द आलेत बघ, बघ बरं आलाय का. तीन मिनिटं उशिरा आला आणि सात मिनिटं लवकर आला, आला का नाही? एक सांग आता काय करायचं, दोन्ही शब्द आले का नाही तर दोन्ही अंकांची करायची बेरीज. कधी?
लवकर आणि उशिरा एकाच वाक्यात दोन्ही आले का नाही तर दोन्हीची करायची बेरीज आणि आपला नियम वापरायचा. बघ वापर आपला नियम. पहिलं किती स्पीड? पाचचं स्पीड गुणुले वाढवलं स्पीड किती झालं? सहा झालं, आहे का नाही? आणि गुणुले आपण मागाशी काय म्हणायचो, लवकर किंवा उशिरा ना, आता दोन्ही आल्यात का नाही, दोघांची बेरीज करायची. कर बर, सात आणि तीन किती? दहा. खरं सांग कुठनं आणला हा दहा? सांग बर, लिहून देतो तुला मुद्दा मी. हा कुठनं आणलाय माहिती आहे का? उशिरा आणि लवकर असं दोघं मिळून आहेत बघ. हे तुला लक्षात राहू मी लिहून देतोय बघ, कळलं का? एका वाक्यात आल्यामुळं. आणि वापर खाली, पहिलं पाच ने जायचा, आता सहा ने जातोय, वाढलं ना एक म्हणून एक. आणि ठरलंय काही जरी झालं तरी खाली साठ घ्यायचं. चल लाव बर भाग आता, चल दहा एक दहा, दहा एक सख साठ, आणि मग सहाला सहा कॅन्सल. काय उरलं रे बाळा? संपलं. पाच किलोमीटर त्याच्या घरापासूनचं अंतर असेल. बघ बरं आहे का? ठीक आहे, ऑप्शन नंबर एक हे तुझं उत्तर असेल. समजलं का? मेरिटचं उदाहरण हे असं, लवकर उशिरा दोन्ही आले की काय दोघांची बेरीज करायची. चल ये पुढं बघा आता, बघ सेम या टाईपचं उदाहरण आले, सेम कसं बघा आता. श्याम दहा किलोमीटरच्या वेगानं कार्यालयात चाललाय, ऑफिसला चाललाय. कितीच्या स्पीडनं? दहाच्या स्पीडनं चाललाय, तरी पण त्याला पाच मिनिटं उशीर होतोय दहाच्या स्पीडने जाऊन. मला सांग बरं, उशीर होतोय म्हणल्यावर त्याला स्पीड वाढवावं लागेल का नाही? मग त्यांनी स्पीड वाढवलं बघ, काय केलं बघ, तो दहाच्या ऐवजी पंधराच्या वेगाने गेला, म्हणजे चालला का नाही स्पीडने आता? मग स्पीडने चालल्यामुळं तो लवकर पोचला. तर ऑफिस पासून घरापर्यंतचं अंतर किती आले का नाही? तेच काय ठरलंय बाळा आपलं, नियम सोडायचा नाही, अंतर काढायचंय तर तिन्ही किमतीवर. कोण कोण? पहिला वेग दहाचा आणि दुसरा वेग पंधराचा. पण लवकर आणि उशिरापैकी तुला मी काय म्हणले रे बाळा, दोन्ही शब्द आल्या बेरीज करायची म्हटलंय का नाही? मग कर की बेरीज. हा पाच आणि हा सात किती झाला? बारा. आल्या तिन्ही किमतीवर. आणि वाढलं कमी झालं बघ बरं किती स्पीड, पहिला दहाचा, आता पंधराचा, पाच, आणि काही जरी झालं तरी साठ. लाव भाग, संपलं उत्तर तुला. पंधरा एक पंधरा, पंधरा चौक साठ, चार एक चार, चार त्रिक बारा, पाच एक पाच, पाच दुने दहा. बघ बर काय उरलं, दोघच उरले का नाही? बेत्रिक काय सहा.
सहा किलोमीटर प्रति तास. बघ बरं आहे का? ऑप्शन नंबर तीन उत्तर असेल. बघ बरं कसं वाटलं सांग बरं. कुठला प्रकार बघितला बाळा आपण? हा आपण हा प्रकार कुठला बघितला? रेल्वेमधलं की निर्धारित ठिकाणामधलं अंतर काढणं. बऱ्याचशा मेथड याला आहेत की लसावी काढून पण आहेत, पण आपण लसावी न काढता तुला मी शिकवले, त्यामुळे हे कसं वाटलंय ते कमेंट करून सांग मला. तुमच्यासाठी मी दररोज एक व्हिडिओ घेऊन येतोय. आजचा हा रेल्वेचा टॉपिक झालाय, उद्या आपण नवीन कोणता तरी टॉपिक घेऊन तुमच्यासाठी येऊया. दररोज पंधरा वीस मिनिटापर्यंतच आपण व्हिडिओ काढतोय. त्यानंतर आपण हळूहळू बेसिकचे पण व्हिडिओ देतोय. परवा पण बेसिकचे व्हिडिओ दिले होते, व्यवस्थित करा. इतकं भारी रिप्लाय मला येतो ना, मला बरेचसे लोकांचे फोन येत आहेत आणि सांगतायत. जरी तुम्हाला माझ्याशी वैयक्तिक बोलायचं असेल तर आपलाच व्हॉट्सअपचा नंबर आहे हा, या नंबरवरती कॉल करा. तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही पर्टिक्युलर माझ्याशी बोला, मी प्रत्येकाचा फोन रिसीव्ह करतोय, प्रत्येकाला बोलतोय. तर मग तुमच्या जर काय अडचणी असतील, कसं वाटतंय, काय वाटतंय, अजून काय चेंज केला पाहिजे, दुसरे काय तुमचे काय प्रॉब्लेम्स असतील तर मला बोला. या नंबरवरती मला कॉल करा. आणि आपला maths by Tupe sir हा चॅनल आहे, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल. तुम्ही कलेक्शन बघा, आता एका महिन्यामध्ये तीस एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेत आणि प्रत्येक व्हिडिओ जरा वेगवेगळ्या टाईपचे आहेत, जे कुठे सापडणार नाहीत असे उदाहरण मी तुमच्यासाठी घेऊन येतोय. तुम्ही कलेक्शन एका जागेवर ठेवा, उद्या पुढची भरती आल्यानंतर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. तर बाळांनो आजच्या पुरतं एवढंच, पुन्हा उद्या भेटूया. धन्यवाद.